Sanej Ayurvedic food supplement and medicine. Kalwan तालुक्यातील पुणत खोऱ्यात दिनांक अठरा नऊ दोन हजार चोवीस रोजी जे पी गावित यांच्या मार्गदर्शनाखाली खर्डे डिगर गटात ग्रामपंचायतच्या गावामध्ये नवनिर्वाचित खासदार भास्कर भगले, जे पी गावित, संतोष रेहेरे, शीतल महाजन, चंद्रकांत गवळी, सुनील गायकवाड, संदीप वाघ, रामदास पवार आदी कार्यकर्त्यांसह नागरिकांना भेट देण्यादरम्यान जयदर येथील आरोग्य केंद्राला जाऊन भेट घेतली असताना तेथील स्थानिक समस्या जाणून घेत असताना कर्मचारी कमी असल्याने किंवा कमी का आहेत हे जाणून घेत सुट्टी नसताना फक्त सह्या केल्या होत्या, म्हणून त्या कर्मचाऱ्यांना नोटीस देण्याच्या सूचना खासदारांनी केल्या. सरपंच देवीदास भोये यांनी स्थानिक निवासी गृह व जयदर येथील उपजिल्हा रुग्णालय करण्यात यावे अशी मागणी केली असता ते सोडवण्यासाठी प्रयत्न केला जाईल असे आश्वासन खासदार भगरे यांनी दिले. खासदारांचा प्रत्यक्ष आभार दौरा असल्याने या दौऱ्यामध्ये ठिकठिकाणी मान्यवरांचे जोरदार स्वागत केले. महिलांनी गोरगरीब सर्वसामान्य जनतेचे नेते गावी असल्याने नेत्यांचं औक्षण करून स्वागत केले. त्यानंतर त्यांनी खासदार आणि गावित यांना सांगितले की आमच्या अडचणी सोडवण्यासाठी तुम्ही तरी प्रयत्न करा अशी अपेक्षा व्यक्त केली. खासदार आणि गावित यांनी समस्या व अडचणी समजून घेतल्या आणि उपस्थित नागरिकांना आश्वासन दिले की येणाऱ्या काळात या प्रश्नांसाठी नक्कीच मार्ग काढू असा शब्द दिला. यावेळी जयदर ग्रामपंचायतचे सरपंच देवीदास भोये, सदस्य सुनील गायकवाड, विश्वास गायकवाड, सुळे ग्रामपंचायत माजी सरपंच चंद्रकांत गवळी, सोमनाथ भोये आदी ग्रामस्थ उपस्थित होते. Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.